आपण पाहत आहात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल.
नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्ह मध्ये आपण सर्वांचं स्वागत करतो. आज राज्याचे मृद व जलसंधारण मंत्री आणि यवतमाळ वाशिम जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार संजय राठोड यांचा वाढदिवस आहे. एका लाडक्या मंत्र्याचा म्हणा, मित्राचा म्हणा किंवा एका नेत्याचा म्हणा, वाढदिवस कसा साजरा केला जातो आपण पाहिलेला आहे. परंतु मा- मंत्री संजय राठोड यांच्या लोकप्रियतेची कल्पना आपल्याला येईलच की त्यांचा वाढदिवस हा एक प्रसंग नव्हे तर उत्सव म्हणून या ठिकाणी साजरा केला जात असल्याचं आपल्याला दिसून येत आहे. त्याचे काही निवडक छलचित्रे आपल्यासमोर आम्ही दाखवत आहोत.
त्यांच्या चाहत्यांनी भव्य दिव्य असा केक विधिमंडळ स्वरूपाचा असलेला एक प्रतिकृती त्यांनी या ठिकाणी आणली होती. मंत्री संजय राठोड यांना पारंपरिक फेटा बांधण्यात आला, त्यानंतर केक कापण्यात आला आणि त्यांच्या समर्थकांनी आणलेल्या भव्य दिव्य पुष्पहाराने त्यांचं स्वागत करण्यात आलं. हा पुष्पहार एवढा मोठा होता की त्यांना क्रेनच्या मदतीने त्या ठिकाणी आणण्यात आलं होतं. मतदारसंघातीलच नव्हे तर संपूर्ण राज्याच्या कानाकोपऱ्यातून त्यांच्या चाहता वर्ग फार मोठ्या संख्येमध्ये या ठिकाणी उपस्थित होता. पारंपरिक नाच आणि पारंपरिक वाद्य त्या ठिकाणी ठेवण्यात आलेले आहे. वेगवेगळ्या पद्धतीने मंत्री संजय राठोड यांचा सत्कार त्यांच्या समर्थकांनी केला. राज्याच्या कानाकोपऱ्यातून त्यांचे समर्थक मोठ्या संख्येत उपस्थित होते. अशाच विविध घडामोडीसाठी आमचं चॅनल पाहत राहा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका.